नमस्कार. चला तर आज शरीराच्या आतल्या एका अत्यंत महत्त्वाच्या आणि अविश्वसनीय प्रक्रियेबद्दल बोलूया, हिमोस्टॅसिस. ही एक अशी प्रोसेस आहे जी एकाच वेळी दोन विरुद्ध कामं करते. रक्तप्रवाह चालू ठेवते आणि रक्तस्राव थांबवते. चला, याच्या आत डोकावून पाहूया. विचार करा, कधीतरी कागदाने बोट कापलं असेल. आपल्याला वाटतं की ही किती साधी गोष्ट आहे, पण खरं तर आपल्या शरीराच्या आत सूक्ष्म पातळीवर एक इमर्जन्सी रिस्पॉन्स टीम पूर्णपणे कामाला लागलेली असते. तर ही जी शरीराची स्वतःचीच दुरुस्ती करणारी सिस्टीम आहे, ती नक्की आहे तरी काय? यालाच हिमोस्टॅसिस म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं जे रक्ताभिसरण तंत्र आहे, त्यात कुठेही गळती झाली तर ती थांबवण्यासाठीची ही एक ऑटोमॅटिक यंत्रणा आहे. अच्छा, तर हिमोस्टॅसिसची पुस्तकी व्याख्या काय आहे? ही एक नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया आहे जी जखमी रक्तवाहिनीतून रक्त बाहेर वाहू देत नाही. म्हणजे शरीराचं स्वतःचं बिल्ट इन फर्स्ट एड किटच म्हणा ना.
ही जी पूर्ण दुरुस्तीची प्रक्रिया आहे ना, ती मुख्यत्वे तीन टप्प्यांमध्ये होते. सगळ्यात आधी जिथे जखम झाली आहे ती रक्तवाहिनी आकुंचन पावते, म्हणजे ती स्वतःला घट्ट करून घेते. त्यानंतर तिथे एक तात्पुरता प्लग तयार होतो आणि मग शेवटी एक पक्की मजबूत गुठळी तयार होते, जी जखम पूर्णपणे बंद करते. चला, हे टप्पे जरा सविस्तरपणे पाहूया.
बरं, मग या दुरुस्तीच्या कामात सगळ्यात पहिला प्रतिसाद कसा मिळतो? म्हणजे जखम बंद करायला जो पहिला तात्पुरता पॅच लागतो, तो कसा तयार होतो, यावर आता आपण लक्ष देऊया. ह्या पूर्ण कथेचे खरे हिरो आहेत platelets. या रक्तामधल्या सगळ्यात लहान पेशी आहेत, पण त्यांचं काम प्रचंड मोठं आहे. जसं कुठे आग लागल्यावर फायर ब्रिगेड धावते ना, तसंच जखम झाल्यावर ह्या प्लेटलेट्स त्या जागी धाव घेतात.
आणि ह्या प्लेटलेट्स म्हणजे काही साधेसुधे प्लग नाही, त्यांच्या आतमध्ये एक प्रकारची अत्याधुनिक यंत्रणाच असते, म्हणजे ग्रॅन्युल्स आणि प्रथिनं. जणू काही त्यांच्या बॅगमध्ये दुरुस्तीसाठी लागणारी सगळी हत्यारं, सगळी टूल्स आधीपासूनच तयार आहेत. गरज पडली की लगेच वापरायला तयार.
बघा, हे घडतं कसं? सगळ्यात आधी प्लेटलेट जखमेच्या ठिकाणी जाऊन चिकटतात, मग त्या एकमेकांना धरून ठेवतात आणि इतरांनाही बोलावतात, ज्यामुळे एक तात्पुरता अडथळा तयार होतो. पण हा अडथळा कच्चा असतो. त्याला पक्क करण्यासाठी शेवटी फायब्रिन नावाच्या धाग्यांची एक जाळी तयार होते, जी या सगळ्या रचनेला एकदम मजबूत बनवते. आता हा जो तात्पुरता प्लग बनलाय तो काही खूप मजबूत नसतो, त्याला अजून पक्क करण्याची गरज असते. आणि इथेच एका खूप गुंतागुंतीच्या प्रक्रियेची एंट्री होते, जिला म्हणतात clotting cascade.
Clotting cascade म्हणजे काय? तर ही एकामागोमाग होणाऱ्या रासायनिक प्रक्रियांची एक साखळी आहे. हे अगदी डॉमिनो इफेक्टसारखं आहे. एक डॉमिनो पडला की तो पुढच्याला पाडतो, तो त्याच्या पुढच्याला. तसंच इथे एक घटक दुसऱ्याला सक्रिय करतो आणि ही साखळी वेगाने पुढे सरकत जाते.
आता हे चित्र बघून थोडं घाबरायला होऊ शकतं. खूपच किचकट वाटते, नाही का? पण थांबा, याचा मूळ उद्देश खूप सोपा आहे. याचे दोन वेगवेगळे सुरुवातीचे मार्ग आहेत, एक जखमेच्या आतून सुरू होणारा आणि दुसरा बाहेरून. पण हे दोन्ही मार्ग कितीही वेगळे असले तरी ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात आणि त्यांचं अंतिम ध्येय एकच असतं, एक भक्कम मजबूत गुठळी तयार करणे.
बरं, तर ह्या सगळ्या कॅस्केडचा, या साखळी प्रतिक्रियेचा शेवट काय होतो? याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे फायब्रिन तयार करणे. फायब्रिन म्हणजे काय? तर असं समजा की हा एक प्रकारचा जैविक गोंद आहे किंवा धागा आहे, जो त्या अंतिम मजबूत गुठळीसाठी अत्यंत आवश्यक असतो.
ही फायब्रिन एका सूक्ष्म जाळीसारखं काम करतं. ही जाळी त्या तात्पुरत्या प्लगला पकडून ठेवते, त्यात रक्तपेशींना अडकवते आणि त्याला एकदम टिकाऊ बनवते. आणि याचमुळे आपली जखम पूर्णपणे सील होते. ठीक आहे, शरीराने जखम बंद करण्यासाठी गुठळी तर बनवली, पण आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की ही गुठळी गरजेपेक्षा जास्त वाढू नये, नियंत्रणाबाहेर जाऊ नये, यासाठी शरीर काय करतं? चला, आता नाण्याची दुसरी बाजू पाहूया.
हे बघा, ही पूर्ण प्रक्रिया म्हणजे एक नाजूक संतुलन साधण्याचा खेळ आहे. एका बाजूला आहेत गुठळी बनवणारे घटक, प्लेटलेट्स, थ्रॉम्बिन वगैरे, आणि दुसऱ्या बाजूला आहेत तिला रोखणारे, तिला नियंत्रणात ठेवणारे घटक. याच दोन विरुद्ध शक्तींमुळे आपलं रक्ताभिसरण अगदी सुरळीत चालू राहतं.
आता जखम बरी झाली की त्या गुठळीचं काय? तिची तर गरज संपली. इथे कामाला येते शरीराची क्लीनअप टीम, जिला म्हणतात फायब्रिनोलायसिस. ही सिस्टीम जुन्या अनावश्यक गुठळ्यांना विरघळवून टाकते आणि रक्ताचा प्रवाह पुन्हा मोकळा करून देते. पण काय होतं जेव्हा हिमोस्टॅसिसचं हे नाजूक संतुलन बिघडतं? याचे परिणाम खूप गंभीर असू शकतात. चला पाहूया ही प्रणाली अयशस्वी झाल्यावर काय होतं. मुख्यतः दोन प्रकारच्या समस्या दिसतात. एकतर thrombosis, म्हणजे जिथे गरज नसताना रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या तयार होतात, किंवा मग रक्तस्राव विकार, म्हणजे जिथे जखम झाल्यावर गरजेच्या वेळी गुठळ्याच तयार होत नाहीत आणि रक्त वाहत राहतं.
खूप कमी गुठळ्या होण्याचं एक प्रसिद्ध उदाहरण म्हणजे hemophilia ए. ह्यात फक्त एका प्रोटीनच्या, म्हणजे clotting फॅक्टर 8च्या कमतरतेमुळे अगदी छोट्याशा जखमेतूनही प्रचंड रक्तस्राव होऊ शकतो.
आणि याच्या उलट खूप जास्त गुठळ्या होण्याचं उदाहरण म्हणजे thrombosis. यात रक्तवाहिन्यांमध्ये अनावश्यक गुठळ्या तयार होतात, ज्यामुळे रक्तप्रवाहात अडथळा येतो आणि याचमुळे हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोकसारख्या जीवघेण्या समस्या निर्माण होऊ शकतात. तर मग रक्ताची ही जी क्षमता आहे की ते एकाच वेळी पातळ द्रव म्हणून वाहूही शकतं आणि गरज पडल्यास घट्ट होऊन जखमही भरू शकतो, हा खरोखरच निसर्गाचा एक चमत्कार आहे. हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे की आपल्या नकळत अशा अजून किती अदृश्य सिस्टम्स आहेत ज्या आपलं शरीर प्रत्येक क्षणी 24 तास जिवंत ठेवण्यासाठी काम करत आहेत. जरा विचार करा यावर.